पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विश्रामबाग पोलीस ठाण्याची महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजाराची लाच घेताना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. सांगली वृत्त. सविस्तर वृत्त असे की विश्रामबाग पोलीस ठाण्याची महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने अटक करण्यात आली आहे. तक्रारदार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्याच्यासाठी पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडले असून अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांना पन्नास हजाराची लाच लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोगनोळीकर यांना अटक करण्यात आली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.